नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ अठरा झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर शिवम अन्वी इकडे खात आहे राजमा.
राजा नाही, राजमा, राजमाचं पाणी
खाली बस, नीट बस. हा
ऐसा करते इसको.
काय खाते तुम्ही? राजमाचं पाणी.
हा.
ते लाल लाल त्यांना आवडते वाटतं.
हम्म.
हळू पे हळू.
पप्पा, मी मी माळी करते वाटी घेऊन.
हम्म. हम्म.
पप्पा, माझे फोटो काढा ना.
राजमाचं पाणी. हा काढला फोटो.
काढा मग माझं. आता खीट करा ना, खीट.
हम्म. हो तुझं पण काढलं. हा राजमाचं पाणी पिते तुम्ही.
आता
इकडे चालू आहे स्वयंपाक. तर इकडे बनते राजमा. तर हे नॉर्मल पद्धतीचं आहे, थोडं मसाल्यात केलं असतं मस्त लागलं असतं. पण मसाल्यात आहे का?
मसाल्यातच केलंय ना. मग मसाला दळून एवढं भाजून केलंय म्हणा नॉर्मल.
एकदम मस्त आहे आणि छान आहे. तर हॉटेलसारखं नाही पण बरं आहे नसल्यापेक्षा.
बनवायचं ना तुम्ही हॉटेल सारखं एवढं.
हा तिकडे बनतंय स्वयंपाक, पट पीठ मळलेलं आहे आणि हे दोघं राजमाचं पाणी पिते. तर इकडे चालू आहे सौरभ जोशीचा व्लॉग.
दोन दिले होते मी खाऊन घेतले.
चपाती सोबत खाणार का भातासोबत हे?
चपाती भात, भात पण कर,
चपाती नाही करायची आज, नागपंचमी तवा नाही ठेवते.
बरं कर भात कर चल.
मळून ठेवलाय पण मग कढईत करा.
तर मित्रांनो आज नागपंचमी, वाटत पण नाही नागपंचमी. तर सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
वाटून घेतले ते वाटेल ना.
तर मस्त नागपंचमीला झोका बिका बांधायचं मस्त गावाला जाऊन मस्त. पण आता काय इकडेच थांबलोय, त्याच्यामुळे काय झोका बांधता येत नाही.
पाणी
इकडे काय झाडं बिडं नाही.
ते
तर गावाला असतं मस्त झोका बांधला असतं, मस्त खेळलं असतं, शेंगदाणे भाजले असते, खिशात भरले असते, खाल्ले असते, फुल मजा.
मम्मी,
मस्त नागपंचमीला पुरणपोळ्याचा स्वयंपाक, दुपारी मस्त जेवण.
मम्मी,
नागपंचमीचा स्वयंपाक चालू आहे, राजमा चावल.
नागपंचमीचं नाही चालू तुम्हाला खायला, पण मला उपवास आहे
नागपंचमी दुपारी का
संध्याकाळी.
संध्याकाळी आहे डायरेक्ट?
मग उपवास संध्याकाळी सोडायचे मला. आता तुमच्यासाठी चालेल, तुम्हाला केले ते पोहे, तुम्हाला लागतच नाही का खायला?
हां
आता खाऊन जायचं, चार वाजता आले माणसं डोक्याला.
काय झालं बाळाला? सर कुठं जायचंय?
नागपंचमी.
मम्मी, आज नागपंचमी आहे क्या?
वरती वल्लय सगळं, घाण झालं इकडं.
नागपंचमी.
आज काय आहे नागपंचमी? झोका झोका एक झोका झोका बांधायचं आहे ना. आपण गावाला झोका बांधला असता आता मस्त झाडाला, मग तू खेळला असता झोका झोका.
असं धक्का देते आणि ते असे धरते ना, धक्का देते असे.
हम्म हम्म हा झाडा झाडाला झोका बांधायचा झोका.
धक्का दिला ना, खाली जाते.
हम्म
थांब पप्पा, नको. पप्पा.
हे काय बन भात का?
हम्म.
कोणता भात आहे?
बासमती.
बासमती का? संपला का बासमती आपला?
काय बोल मम्मीच्या घरी चाललं.
तर जायचं आहे आता दुपारी. काल काही चार्जिंग नाही झाली, काल चारशे रुपये चार्जिंग झाली. काल खूप दिवस बोर गेला. आज बघू आता किती होता. काल श्रावण सोमवार होता, त्याच्यामुळे काही ऑर्डर ऑर्डर नव्हत्या. आज मंगळवार आहे, आज नागपंचमी, तर नागपंचमीचे आहे का नाही काय माहिती, बघू आता जाऊन. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.